नमस्कार आणि बातमी अमरावतीमधून आहे. ग्राहकांना अचूक व वेळेत वीज बिल देण्यास उपयुक्त ठरणारे अत्याधुनिक टीओडी वीज मीटर राज्यातील इतर जिल्ह्यांप्रमाणे अमरावती जिल्ह्यातही बसवण्यात येत आहे. हे मीटर नवतंत्रज्ञानावर आधारित असून तांत्रिकदृष्ट्या ते अधिक स्मार्ट स्वरूपाचे असले तरी ते प्रीपेड नसून पोस्टपेड आहेत. महत्त्वाची बातमी ग्राहकांसाठी, पूर्वीप्रमाणेच वीज वापरानंतरच ग्राहकांना वीज बिले मिळणार आहेत. हे मीटर मोफत बसवण्यात येत असून ग्राहकांना कुठलाही आर्थिक भुर्दंड बसणार नसल्याचं महावितरणने स्पष्ट केलं आहे. महावितरणच्या टीओडी मीटरमध्ये मानवी हस्तक्षेपाला अजिबात वाव नाही, तर प्रगतशील तंत्रज्ञानाचा वापर वीज क्षेत्रात होणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे स्वयंचलित मीटर रिडिंगमुळे ग्राहकांना अचूक व वेळेवर देयके मिळतील. त्यामुळे वीज बिलाच्या संदर्भाने होणाऱ्या ग्राहक तक्रारीतही कपात होईल. सद्यस्थितीत कृषी वर्गवारी वगळता इतर सर्व वर्गवारीतील ग्राहकांना टीओडी मीटर बसवण्यात येत आहे. त्यामुळे अमरावती परिमंडळामध्ये जीनस या एजन्सीला हे काम दिले असून सुरुवातीच्या काळात सरकारी कार्यालय, सरकारी निवासस्थाने, मोबाईल टॉवर, नादुरुस्त मीटरच्या ठिकाणी हे टीओडी मीटर बसवण्यात येत असल्याची माहिती आहे.